खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंत पाटणकर मैदानावर प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केले. विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनीही देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केले. या प्रसंगी मंडळाचे उपाध्यक्ष अबुशेठ जळगावकर, ज्येष्ठ संचालक दत्तात्रय मसूरकर, किशोर पाटील, दिनेश गुरव, दिलीप पोरवाल, विजय चुरी, कैलास गायकवाड, नरेंद्र शहा, संस्थेचे पदसिद्ध कार्यवाह PP Deshmukh, KMC कॉलेजचे प्रभारी प्राचार्य दयानंद गायकवाड, विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य वर्षा घारे, शिशु मंदिर स्कूलच्या मुख्याध्यापिका जानसी ऑक्स्टिन, परमपूज्य गगनगिरी महाराज इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य डॉक्टर गौरव तिवारी, जनता विद्यालय पूर्व प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका समीक्षा ढोके यांच्यासह सर्व शाळांचे शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCC कॅडेट्सनी प्रभावी आणि शिस्तबद्ध पथसंचलन केले. संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम यांना यावेळी मानवंदना देण्यात आली. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.